मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी महसूल विभागानं कृती आराखडा तयार केलाय. त्यासाठी जिवंत 7/12 मोहीम आणि महसूल साक्षरता अभियान सुरू झालंय. नागरिकांचं वास्तव्य असलेल्या ठिकाणी गुंठेवारीची कामं करून दिली जात आहेत. त्यामुळं माझा सातबारा माझी जबाबदारी समजून शेतकऱ्यांनी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी पत्रकार परिषदेत केलं. विविध कारणांमुळे अनेक वर्ष वारसा नोंदीची प्रकरणं प्रलंबित राहतात. त्यामुळे शासनानं जिवंत 7/12 मोहीम सुरू केली आहे. त्यानुसार 20 एप्रिलपर्यंत मयत जागा मालकांच्या वारसांना आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करता येतील. 21 एप्रिल ते 10 मे या कालावधीत ई फेरफार प्रणालीद्वारे सातबारावर वारसांची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. त्यासाठी संबंधित व्यक्तीचा मृत्यू दाखला, वारसा प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवकांचा दाखला, सर्व वारसांची नावं आणि त्यांचा रहिवासी पुरावा सादर करणं आवश्यक आहे. जुन्या सातबारावरील अनावश्यक नोंदी कमी झाल्यावर कायदेशीर त्रुटी कमी होतील. या सर्व योजनांचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रांताधिकारी चौगुले यांनी केलंय.